मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया रे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या अशा शब्दात आज बोलायला लागते, कारण की बाप्पा आज चालले गावाला आणि आज आपल्या बाप्पाचं शेवटची पूजा करायची. तर खूप वेगळं वाटते. खूप वर्षभर वाट बघितली ती आणि आज बाप्पा जाणार घरी आणि बघू काय आजचा दिवस कसा जातो.
पुरी सजली सारी, माझ्या राजाची आली या स्वारी. पाहुनी तुझे हे रूप उजळल्या दिशा या दाही. दिमाख ऐसा निराळा, शान ही तुझी रे न्यारी. उधळत गुलाला भाळी, रंगली गणेश नगरी. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजाची. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजा. ढोल ताशाचा नाद निनादला.
काहीच आता बाप्पा जाणार गावाला आणि आता त्या फक्त आता फक्त आठवणी राहिले आणि आता त्या आठवणी आम्ही ताजा रोज करत राहू. काय बोलतो का? हा ना, रोज आठवणीच बघायच्या आता. रोज आता आठवणीच बघायच्या कंटिन्यू. आता आम्ही ते आता किती पण व्हिडिओ कमी रोज रोज बघितले तरी आम्हाला कमीच पडणार आहे, कारण की बाप्पा जाणार आता उद्या आज गावाला. आता सगळी पब्लिक आपली गोव्याचा ब्लॉग बघतात आहे, कारण की आता आमची नेक्स्ट टूर उज्जैनला जायची आहे, म्हणून आता प्लॅन बिन बनवतोय. कसा प्लॅन? हा टेलर दाखवते कसा चालतं. आता टेलर कसा आहे म्हणजे तुम्ही बघितलं असेल गोव्याचा ब्लॉग कसा आहे, किती आम्ही कुठे कुठे राहिलो, काय केलं, मजा केली पूर्ण पूर्ण उज्जैन नेक्स्ट मंथ. पुराणा ब्लॉग मध्ये बघितलं असणार. ए काल तुम्ही या पुराणा ब्लॉग मध्ये बघितलं असणार. तोंड लपवू नका रे. खास आहे यशसाठी आले, यशला मदतीसाठी आले जेवायला. यश लाजत होता म्हणून तेजाला आणि ध्रुवला घेऊन आलाय. ध्रुव बघ ना वरती. हा काय ते 3:30ला जेवायला बसले, अजून जेवायला उठायचं नाव घेत नाही. गुलाबजामुन मागतो नुसता सारखा सारखा. याने कमीत कमी गुलाबजामुन हा पाहिजे पाहिजे देतो थांब, पाहिजे देतो.
देणार ना गाणे देणार.
बघा दे दे आता दे.
हा थांबा देतो.
तू पापलेला मी हजार देतो.
मोदकांचं काम चालू आहे, दिवे बनवले, मोदक चालू आहे आणि कधी बनतील काय माहिती नाही, पण आपलं चालू आहे, सगळं काम चालू आहे. मोदक बनल्यावर खाऊ आपण. तर शिऱ्याचं पण काम चालू आहे, शिरा चालू आहे, आजी बनवते ही बघा आजी, आणि पुऱ्या बिऱ्या सगळं चालू आहे कंटिन्यू.
आजी आजी करते. मामी आहे.
रेडी झाले आता आणि शिरा पण रेडी आहे आणि मोदक पण आहे आणि आता बाप्पा पण रेडी झाले आपल्या गावाला जायला. खूप वाईट क्षण आहे. आरती सुरू होणार आहे, सगळी पोरं आली आहे.
जल्लोषात आम्ही आरती कंप्लीट केली आहे.
लेट बनवायला घेतला, घाम दाखवला असता आपण.
अरे घाम दाखवून फायदाच नाही, घाम दाखवायची गरजच नाही की आपण एवढं भारी बोललोय. समजलं का? घामातच आपलं.
हे का या आरतीला किती वेळ ताणली आपल्यालाच माहिती आहे.
हा आरती एवढी आम्ही सगळी चांगली केली आणि बाप्पाला निरोप देताना आम्ही आरती केली. कशी वाटली तर नक्की सांगा.
मन थोडं उदास आहे, मन थोडं उदास आहे, पण
हा काय बोलणार आता सांगू स्पष्ट करू नाही शकत आहे. तर आता बाप्पा जाणार गावाला आणि चेन पडेना आम्हाला.
बस ना आता.
बाप्पा निघाले आपल्या गावाला जायला.
ए बहिणीचा घे फोटो घे.
बहिणी रडतात आहे, बहिणी रडायला लागल्या ganpati गावाला चालले म्हणून. तर बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
तो फोटो काढते ना काय?
नाही, ती बरोबर बोलली, सद्बुद्धी दे. मग सुरुवात झाली ना, म्हणून ती आता काय बोलणार नाही.
आणि तू का तो कटाळा.
बरोबर आहे ना आता?
टाकी इथं गॅसची म्हणून गॅसची टाकी म्हणतात.
गाडीत आता ganpati बाप्पा बसले आणि चालले त्यांच्या गावाला. अर्धा लाडू फुटला, ganpati चालले गावाला. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. ganpati बाप्पा मंगल मूर्ती, ganpati चालले गावाला. आईस खूप आठवण येणार बाप्पा तुझी, तर लवकर भेटीस ये तू. आता फटाके फोडतोय आणि बघू काय कसा फुटतो आणि बघू. गजाननाला आवड होती धावत आलो आरतीसाठी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया. पायी केसरी गंध मोरया तुझा मला चंद. केसरी गंध मोरया तुझा मला चंद. पायी हळूहळू चाला मुखाने मोरया बोला. पायी केसरी गंध मोरया तुझा मला छंद. मोरया.
चायना हो या कोरिया,
गणपती बाप्पा मोरया.
अरे ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार.
ए दबे आसमान में तारे हैं, गणपती बाप्पा हमारे हैं. चाय में डोज भारी है हमारी से. हा माझा व्हिडिओग्राफर आहे, याला पूर्ण सपोर्ट करत राहा तुम्ही.
हा बाय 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 बाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. ganpati चालले गावाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेति एवा तुझ्यात पडावा प्रकृत स्वभावा, करोमि यद्यं सकल फलस्मै नारायणानि समर्पयामि.
आता आरती बिरती झाली आणि आता सध्या फोटोशूट चालू आहे बाप्पासोबत. शेवटचा निरोप देतोय बाप्पाला की पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी बाप्पा बाप्पा ganpati चालले गावाला. आसमान में तारे हैं. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती ganpati चालले, ganpati चालले गावाला. पुढच्या गावाला. अरे बाप्पा बाप्पा
हा कर पुढे एक जण थांबा.
चालले गावाला. शेवटचे क्षण बघतोय आता आम्ही बाप्पा सोबत. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या नक्की.
शनी शनी एका ह्याच्यातच. हा हा.
गणपती बाप्पा हाती साईड.
ganpati चालल्या गावाला, एक ganpati चालल्या गावाला, पुढच्या वर्षी ganpati चालल्या गावाला. मित्रा मित्रा चालेल चालेल. ganpati बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझ छळतय मनामध्ये. विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझ छळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा ganpati तू, विश्वास माझा भरवसा तू.
ganpati बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. तुझ्याबद्दल, कारण की तुम्ही आम्हाला आतमध्ये व्हिडिओ काढायला दिली त्याच्याबद्दल.
चल बाय.
बाय. ganpati बाप्पा गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. खूप वाट बघितली होती आम्ही ganpati बाप्पा येण्याची, तर ते क्षण किती लवकर संपले काय समजलंच नाही. बाप्पा ganpati गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. जाताना बाप्पा सोबत होते आणि आता बाप्पांच्या फक्त आठवणी सोबत राहिले.
जा तिथं.
आता सध्या पोरांना आपल्या नाश्ता देतोय आपल्याकडून आणि आता दाखवतो कशी आतमध्ये सिच्युएशन आहे. सगळ्या पोरांना नाश्ता करतात सध्या आणि बाहेर बाहेर पण अजून जरा पेंडिंग आहे नाश्ता. अरे आयुष कुठे गेला? उद्या आम्हाला जायचं फिरायला, तर आम्ही आता परमिशन घेतोय. आम्ही उद्या फिरायला जाऊ का नको?
नाही.
कान भरले जात आहे ना, कान भरले
नाही.
नाही
कान बघा कसे भरतात
जात आहे, खुल्लम खुल्ला कान
नाही नाही, पण कान नको बरोबर, नको
बघा.
भरले जात आहेत.
बरोबर, पण नाही जायचंय.
नाही म्हणजे नाही
का नाही जायचं?
नाही, रविवार आहे कालचं माहिती का?
म्हणजे नाही.
हे बोल, हे बोल माझ्या आईच्या तोंडातून जरी येत असतील
साडेआठ पाच.
हा
आता ग्रहण लागलंय.
तरी ते बोल माझ्या आईचे नसून
हे मम्मी, 11च्या नंतर
हा,
माझ्या बहिणीचे.
ग्रहण लागणार होतं.
इचे दे इचे बघा.
तुम्ही लोक जर मामाला घेऊन जात नाही तर मी तुम्हाला लोकांना पण का जाऊ?
नाही पण 11,
चला तुम्ही पण गाड्या बॅगा पॅक करा, चला तुम्ही
चला
नाही, आता कॅन्सल, आता
पण.
आता कॅन्सल नाही.
cancel, cancel.
पण 12च्या नंतर ग्रहण लागणार आहे म्हणून कुठे
अरे
Yes,
जाणं चांगलं नाही.
थांबा,
you are right bro, bro you are right, you are
बरोबर आहे,
काय
right.
बरोबर आहे ना? यस, बरोबर.
गाईस, याला यायचं नाही म्हणून हा आमच्यासोबत आग लावतोय. काय म्हणणं तुझं?
हा हा नळेचा काय कळीचा नारद म्हणतोय आता.
जाऊन आले, जाऊन आलं तरी बघ कसं दाखवतोय.
हा जाऊन आलाय स्वतः आणि आता आम्हाला पाठवत नाही बघ.
मग ते मला तुमची तुमच्या हो, मला तुमच्या लोकांची
खरं बोललं का असंच लागतं यांना. हा.
हे खवांनो बघा, तो क्षण आला आणि गेला. एवढे दिवस आपण या क्षणाची वाट बघत होतो, पण तो क्षण किती लवकर गेला तुम्हाला समजलंच आहे. आपण डेली बघितलं किती काय काय मजा आली, किती खूप काही गोष्टी आपण काय बोलते आता रडायचं, ganpati गेले,
ganpati गेली, ganpati गेला, आता सुन सुनच वाटेल इकडे.
सुन सुन वाटणार. आणि बाप्पा पुढच्या वर्षी हाच आनंद घेऊन,
पुढच्या वर्षी लवकर येईल.
पुढच्या वर्षी लवकर तर येणारच, आणि हाच आनंद घेऊन आपण पुढच्या वर्षीच्या भेटीत भेटूया. आणि ganpati बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या असंच माझं बोलणं आहे तुम्हाला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्की सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
लाईक आणि सबस्क्राईब.
ganpati बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. काहीच नाही, हा मी ब्लॉग एंड केला होता, पण हा मी ब्लॉग एंड करत नाहीये, कारण की आता आपण चाललोय जाणता राजा आणि सहकार मित्र मंडळाचे ganpati बघायला चाललोय. कारण की आता उद्या रविवार आहे आणि उद्या बाहेर पण जायचं फिरायला, तुम्हाला बोललोच होतो. तर आता जातो ganpati बघतो कसं काय, कारण की हे मुवमेंट सारखे सारखे येत नसतात आणि एक दिवसाने काय होत नाही, म्हणून चाललोय तिकडे झोपायला बोलतो, सॉरी सॉरी जोरी झोपायला नाही चाललोय, ganpati बघायला चाललोय. तर आता बघू तुम्हाला काय दाखवता येते का नाही, बघा कंटिन्यू. काहीच बोल मजा. मी या गोष्टीसाठी आलो होतो इकडे विसर्जन बघायला. सगळ्या गणपतीचं इथं विसर्जन बघू असं माझं म्हणणं होतं, म्हणून आम्ही आलो होतो इकडे ganpati visarjan बघायला. आणि या साईडला जाणता राजा सागरलीचे सगळे ganpati आले आणि ते बघूनच आम्ही घरी जाणार आणि बाप्पाला निरोप देणार की पुढच्या वर्षी लवकर या. ज्या गणपतीचं आम्ही विसर्जन बघायला आलो आहे तो ganpati सध्या तिकडे मिरवणूकवर आणि हा पवार शिंगरे काय करतोय बघा. आणि जाणता राजा इकडे यांच्या मिरवणूकला आता आम्ही आलो होतो, आलो तर नव्हतो कारण की घरचा ganpati पण होता. तर आता आगमन सोहळ्याला आलो होतो, तर विसर्जन सोहळा पण आम्ही पूर्णपणे पार पाडणार आहोत आणि कंटिन्यू बघत राहा. आणि इथं कंटिन्यू विसर्जन चालूच आहे आणि इथं सागरलीचा राजा सध्या विसर्जनच्या बरोबर आहे, मार्गावर आहे आणि शेवटचा निरोप देऊन बाप्पा चालले आपल्या गावाला. बाप्पा सज्ज झाले आपल्या घरी जायला आणि आता आम्हाला चैन ना पडेना. घडवायला 3-4 महिने लागले आणि विसर्जन करायला काही सेकंद लागले. जाणता राजा मित्रमंडळ चालले बाप्पा गावाला.
फायनली सगळे ganpati बघून आले. आता हळूहळू सगळेजण जाणार आहे घरी आणि बाप्पा पण गेले घरी. कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्कीच सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ganpati बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.